निवडणूक आयोगाने एक मोठा निर्णय दिला आहे. राष्ट्रवादीचे घड्याळ हे चिन्ह आणि Rashtravadi पक्ष हा अजित पवारांना मिळाला आहे. नेमके प्रकरण काय आहे आणि घडामोडी कशा घडल्या ते आज आपण पाहूया. जुलै महिन्यात Rashtravadi काँग्रेस पक्षात मोठी फूट पडली. त्याचवेळी विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी सत्ताधारी पक्षाबरोबर जात उपमुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारला. त्याचबरोबर काही आमदारही गेले व त्यातल्या सात मंत्र्यांनी त्यांच्याबरोबर मंत्रिपदाची शपथही घेतली. शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीतही फूट पडल्याने हे प्रकरण निवडणूक आयोगाकडे गेले. गेल्या सहा महिन्यांपासून निवडणूक आयोगाकडे Rashtravadi काँग्रेस फुटीचे प्रकरण प्रलंबित होते. गेल्या सहा महिन्यात या प्रकरणी दहा सुनावण्या निवडणूक आयोगाकडे झाल्या. या प्रत्येक सुनावणीला Rashtravadi काँग्रेस पक्षाचे पहिल्याचे अध्यक्ष शरद पवार हे हजर होते. अजित पवार गट आणि शरद पवार गटाकडून निवडणूक आयोगाने मागितलेल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. अखेर अजित पवार गटाला राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह आणि पक्ष हे दोन्ही मिळाले आहे. त्यामुळे आगामी राज्यसभा निवडणुकीत शरद पवार गटाला पक्षचिन्ह आणि पक्षनाव सुचवण्याचे निर्देश निवडणूक आयोग. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील शिवसेनेच्या वादातील निकालानंतर हा राष्ट्रवादीचा निर्णय सगळ्यात मोठा निर्णय मानला जातो. Rashtravadi घड्याळ हे चिन्ह Rashtravadi पक्ष हा शरद पवार गटाकडून काढून घेतला आहे. शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. Rashtravadi चिन्ह आणि पक्ष अजितदादा पवार यांना मिळाले आहे. राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी हा निवडणूक आयोगाचा निर्णय अजित पवार गटासाठी दिलासादायक तर शरद पवार गटासाठी निराश निराशाजनक आहे. शरद पवार गटाला एक स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळाली आहे. शरद पवार गटाला उद्या पक्षाचं नाव आणि चिन्ह कळवण्याची वेळही दिली आहे. उद्यापर्यंत जर नाव आणि चिन्ह न कळवल्यास तर शरद पवार गटाला अपक्ष म्हणून मान्यता मिळणार आहे. आता शरद पवार गट हा सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहे. पण अजून सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आमदार अपात्रतेचा निर्णय अजून झाला नाही.